तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याने नुकताच ह्या ठिकाणी एक स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. आणि मित्रांनो, स्प्लिट छोटा मोठा नाही, खूप मोठा स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे ह्या स्टॉकची जी काही फेस व्हॅल्यू ती 10 रुपये आहे आणि मित्रांनो आता ही फेस व्हॅल्यू होणार आहे 1 रुपये. म्हणजेच एका शेअरच्या बदल्यात तुम्हाला ह्या ठिकाणी 10 शेअर्स स्प्लिटच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि मित्रांनो, स्प्लिट अनाऊन्स झाल्या झाल्याबरोबर एकाच आठवड्यामध्ये स्टॉकमध्ये तब्बल 42% रॅली ह्या ठिकाणी आलेली आहे. सो मित्रांनो, हा स्टॉक कोणता आहे आणि त्याचबरोबर त्याची रेकॉर्ड डेट काय असेल स्प्लिट होण्याची, ह्याविषयी आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो, चॅनलवर नवीन असाल सो प्लीज यार चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, सो प्लीज तुमच्या सबस्क्राईबची आणि तुमच्या लाईक्सची मला ह्या ठिकाणी खूप जास्त गरज आहे. सध्या एक एक सबस्क्रायबर आणि एक एक लाईक माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे. सो मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही पॉवर आहे ती ह्या ठिकाणी दाखवून द्या. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव काय आहे, NHC food. Okay, आता मित्रांनो, ही कंपनी नेमकं काय करते, तर कंपनी काय करते, जे ब्लेंडेड मसाले असतात किंवा मसाले जे असतात त्यांचं प्रोडक्शन करण्याचं काम करते आणि ते मसाले ह्या ठिकाणी विदेशामध्ये एक्सपोर्ट करण्याचं सुद्धा ह्या ठिकाणी ही कंपनी काम करते. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कंपनी खूप मोठ्या टाईमपासून ह्या ठिकाणी काय होती, एकाच रेझिस्टन्स लेवल खाली ह्या ठिकाणी काय करत होती, ट्रेड करत होती. आणि फायनली ह्या रेझिस्टन्स लेवलचा ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, फायनली ब्रेकआउट होताना आपणाला दिसत आहे. मंथली टाइम फ्रेमवरती एक उत्तम ब्रेकआउट आपणाला येताना दिसत आहे. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की व्हॉल्यूमसुद्धा आपल्याला चांगले ह्या ठिकाणी जनरेट होताना दिसत आहे. सो स्टॉकमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी स्प्लिट अनाऊन्स झालेला आहे आणि स्प्लिट अनाऊन्स झाल्यानंतर एक चांगली रॅली ह्या ठिकाणी आलेली आहे. सो मित्रांनो, सध्या तुम्ही बघितलं तर एक वीकली टाइम फ्रेमवरती सुद्धा हेल्दी व्हॉल्यूम येताना आपल्याला दिसत आहेत. आणि जर तुम्ही वीकली टाइम फ्रेमवरती पाहिलं तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तब्बल एकाच आठवड्यामध्ये एक साधारणतः 42 ते 43% रॅली आपल्याला येताना ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, सो स्विंग ट्रेडिंगसाठी हा स्टॉक उत्तम आहे. पण मित्रांनो, जर तुम्हाला स्प्लिटचा लाभ घ्यायचा असेल, सो स्प्लिटचा लाभ घ्यायचा असेल तर ह्या ठिकाणी फंडामेंटल्स खूप चांगलं असणं गरजेचं आहे. अदरवाईज आपण काय करू, हा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू, स्प्लिट होईल स्टॉक, आपल्याला स्प्लिटचा बेनिफिट पण मिळेल. ओके, पण ह्यानंतर काय होईल, स्टॉकचं प्राईस खाली खाली जायला सुरुवात होईल, कारण जर फंडामेंटल्स चांगले नसतील तर लिक्विडिटी जनरेट होऊन ह्या ठिकाणी काहीच उपयोग नाही आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 88 कोटीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे ह्या ठिकाणी एक स्मॉल कॅप कंपनी आहे. PE 37 आहे, म्हणजे एक PE reasonable PE असं मला ह्या ठिकाणी दिसते सध्या तरी. ओके, 10चा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड आणि 8.82% ह्या ठिकाणी रिटर्न ऑन इक्विटी आहे.
जर पी ह्या ठिकाणी 20च्या खाली असता तर आणखीन थोडंसं चांगलं झालं असतं, स्टॉक आणखीन चांगल्या रिजनेबल व्हॅल्यूवर आपल्याला ह्या ठिकाणी सापडला असता. बुक व्हॅल्यू 23 रुपयाची आहे आणि 74 रुपयाचं करंट प्राईस ह्या ठिकाणी आहे. सो स्टॉक जो आहे तो ह्या ठिकाणी ओव्हर व्हॅल्यूड का आहे म्हणतो मी, कारण रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड ह्या ठिकाणी खूप कमी आहेत. त्यामुळे पीच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर स्टॉक थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता मित्रांनो आपण खाली जाऊन थोडंसं पाहूया की आणखी याचे फंडामेंटल्स आपल्याला काय सांगतायत. आता ह्या ठिकाणी बघू शकता कंपनीची जी काही मित्रांनो सेल्स आहे, ठीक आहे, सेल्स ह्या ठिकाणी ग्रोथ ह्या ठिकाणी जास्त दिसत नाही. 136 कोटीवरून 209 कोटींची सेल्स ह्या ठिकाणी झालेली आहे 2024 पर्यंत, 2013 ते 2024 ह्या दरम्यान. आता नेट प्रॉफिट बघा, कंपनी प्रॉफिटेबल कंपनी, अर्थातच प्रॉफिट काही जास्त नाही आहेत कंपनीचे. ओके, जितके मित्रांनो सेल्स झालेले आहेत त्याच्यामध्ये मेजॉरिटी तर कंपनीचे खर्चच आहेत. ओके, आता त्यानंतर तुम्ही प्रॉफिट बघू शकता, 2013मध्ये 2 कोटीचे प्रॉफिट आणि आत्तासुद्धा 2024मध्ये 2 कोटींचेच ह्या ठिकाणी प्रॉफिट आहेत. म्हणजे कंपनी काही विशेष प्रॉफिट करते असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे, पण कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इक्विटी कॅपिटल 12 कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे. आणि त्यानंतर मित्रांनो रिझर्व्स बघू शकता 16 कोटींचे रिझर्व्स आहेत. ओके, रिझर्व्स कंपनी वाढवण्याचा प्रयत्न करते हे आपल्याला स्पष्ट दिसते. बॉरोइंग्स बघा, कर्ज पण कंपनीवर खूप वाढलेले आहेत, 37 कोटींचे ह्या ठिकाणी बॉरोइंग्स आहेत. रिझर्व्स वाढलेले आहेत पण कर्ज त्याच्यापेक्षा दुपटीने ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसत आहेत. ओके, सो आता ह्या ठिकाणी इतर गोष्टींचा आपण विचार करूया. इन्व्हेस्टमेंट 6 कोटींच्या आहेत कंपनीच्या, फिक्स्ड असेट्स 13 कोटींच्या आहेत. ओके, आता ह्या ठिकाणी जर बॅलन्स शीटचा विचार केला तर बॅलन्स शीट हेल्दी आहे, कंपनी प्रॉफिटेबल आहे, पण फक्त एकच ह्यामध्ये मला पॉईंट ह्या ठिकाणी नकारात्मक वाटला की कर्ज थोडीशी कंपनीवर जास्त झालेली आहेत, ती थोडीशी कंपनीने ह्या ठिकाणी कंट्रोल करणं गरजेचं आहे. आता प्रमोटर्सची होल्डिंग जर ह्या ठिकाणी तुम्ही पाहिले तर 40.82% प्रमोटरची होल्डिंग आहे. सो प्रमोटरने आपली होल्डिंग जी आहे ती ह्या ठिकाणी मेंटेन ठेवलेली आहे, असं काही नाही की फारच जास्त कमी केलेली आहे होल्डिंग, पण मेजॉरिटी जी होल्डिंग आहे ती पब्लिककडे आहे, म्हणजे 59.18% होल्डिंग पब्लिककडे आहे. ओके, सो ही कुठेतरी एक नकारात्मक गोष्ट मला ह्या ठिकाणी वाटते की जास्तीत जास्त जी होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी FIs, DIs आणि त्याचबरोबर प्रमोटर्सकडे असणं ह्या ठिकाणी गरजेचं होतं. पण FIs आणि DISचा तर इथे प्रश्नच येत नाही, ते ह्यातून पूर्णतः गायब आहेत. आता जर आपण कॅश फ्लोचा विचार केला तर ह्या ठिकाणी कंपनीची काही इन्कम होते का बघूया इन्व्हेस्टमेंट ॲक्टिव्हिटीजमधून. सो ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट ॲक्टिव्हिटीजमधून जे आहे ते कंपनीची इन्व्हेस्टमेंट काही विशेष होताना आपल्याला दिसत नाही आहे. जस्ट वन सेकंड, आपण पुन्हा एकदा पाहून घेऊया. ओके, ह्या बघा, इन्व्हेस्टमेंटमधून कंपनीची ह्या ठिकाणी इन्कम तर होते, पण ह्या ठिकाणी काही विशेष इन्कम होताना आपल्याला दिसत नाही आहे. ओके, आणि ह्या ठिकाणी बघू शकता अदर इन्व्हेस्टिंग आयटम्समधून सुद्धा काही विशेष इन्कम झालेली ह्या ठिकाणी दिसत नाही. कंटिन्युअस किंवा कन्सिस्टंट लेवलवर ह्या ठिकाणी इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमधून इन्कम ह्या ठिकाणी कंपनीला मिळत नाही आहे. जो कोअर बिझनेस आहे त्यातून सुद्धा जास्त काही कंपनीला प्रॉफिट होतं असं पण दिसत नाही, कारण जितके सेल्स होते त्याच्यामध्ये मेजर जो पार्ट आहे तो ह्या ठिकाणी एक्सपेन्सेसचाच आहे, म्हणजे एक्सपेन्सेस कंपनीला खूप जास्त बेअर करावे लागत आहेत. आता ह्यामध्ये मेजॉरिटी जर आपण पाहिलं तर मटेरियल कॉस्ट ह्या ठिकाणी आपल्याला खूप जास्त दिसते.
मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टचा इतका काही विशेष नाही आणि employee cost, okay, material cost आणि एम्प्लॉई कॉस्ट ह्या ठिकाणी खूपच जास्त आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर प्रॉफिट मार्जिन ह्या कंपनीचे फारच कमी आहेत. हा सगळ्यात मोठा फटका ह्या बिझनेसला आपल्याला बसताना दिसत आहे. त्याच्यामुळेच कुठे ना कुठे कर्ज थोडीशी वाढलेली आहेत कंपनीवर. ओके, पण कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आहे, म्हणजे इतक्या कमी मार्जिनचा धंदा करून सुद्धा कंपनीने एक प्रॉफिट रेशो मेंटेन केलेला आहे, ती एक चांगली गोष्ट आहे. सो ह्या ठिकाणी मित्रांनो आपण स्प्लिटमध्ये आता ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे का नाही, स्प्लिटसाठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे का नाही. सो मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी जी काय रेकॉर्ड डेट आहे ते माझ्या मते असेल साधारणतः 22 जुलैची. ओके, 22 जुलैची ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट आहे. त्याच्या अगोदर हे स्टॉक जर तुम्ही खरेदी केलेत तर ह्या ठिकाणी तुम्हाला ह्या स्प्लिटचा काय मिळू शकतो, ह्या ठिकाणी लाभ मिळू शकतो. पण माझ्या मते स्प्लिटचा लाभ घेण्यापेक्षा मित्रांनो सध्या ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, ट्रेडिंगचा विचार करू शकता. ओके, मंथली टाइम फ्रेमवरती आणि वीकली टाइम फ्रेमवरती एक उत्तम ब्रेकआउट आहे. सो थोडंसं कन्सॉलिडेशन झाल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये बाईंगची एंट्री करू शकता. स्टॉप लॉस तुम्ही प्लेस करू शकता ह्या ठिकाणी, म्हणजे साधारणतः माझ्या मते 47 48.40च्या आसपास तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता. आणि हा स्टॉक नक्कीच एक चांगला रिटेस्ट करून एक अपट्रेंडची रॅली दाखवेल असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. ओके, सो आपल्याला एक चांगली बाईंगची रॅली ह्या ठिकाणी मिळू शकते. सो ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने या स्टॉककडे बघा, स्प्लिटमध्ये मला काही जास्त विशेष ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. ओके, सो फक्त ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पहा, स्प्लिटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या ठिकाणी पाहू नका. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.